महाराष्ट्रात झालेल्या लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर आता आगामी काळामध्ये महापालिका निवडणुका होऊ घातल्या आहेत. या महापालिका निवडणुकांसाठी सर्वच पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे. उमेदवार कोण असणार, पराभूत कसं करायचं, या सगळ्याची रणनीती आखत असताना महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. खरं तर बातमी आहे पुणे शहरातून. पुणे शहरामध्ये म्हणजेच पुणे महापालिकेतून एक महत्त्वाची बातमी समोर येते, ती म्हणजे सर्वत्र आता पाहायला गेलं तर तयारीला सुरुवात झाली आहे. पुण्यामध्ये सध्या पाहायला गेलं तर वातावरण गंभीर आहे. गुन्हेगारी प्रवृत्ती असेल किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल तो मोठ्या प्रमाणात निर्माण झाला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आगामी काळातील महापालिका निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. मात्र या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्वच पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे. असं असताना मतदार यादी संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे, ती म्हणजे एकीकडे महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत, मग ज्यामध्ये मुंबई आहे, ठाणे आहे, नाशिक आहे, पुणे आहे, अशा या प्रमुख शहरांमध्ये महापालिका निवडणुका होत असताना या निवडणुकीच्या मतदार यादींसंदर्भातली महत्त्वाची माहिती म्हणजे ज्या प्रकारे एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत जी यादी नोंदवण्यात आलेली आहे, ज्यांनी मतदार यादीमध्ये ज्यांचं नाव आहे त्यांनाच केवळ मतदान करता येणार आहे महापालिका निवडणुकीसाठी. मात्र एक जुलै नंतर जी यादी समोर येईल किंवा एक जुलै नंतरच्या मतदार नोंदणी ज्या होतील त्यांना मात्र महापालिका निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारे मतदान करता येणार नाही. अशा प्रकारचा निर्णय जो आहे तो राज्य निवडणूक आयोगाकडून देण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदरीत पाहायला गेलं तर आता आगामी काळातील महापालिका निवडणूक ही अत्यंत चुरशीची बनलेली आहे. एकीकडे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती होणारे आरोप प्रत्यारोप या सगळ्यावरती आता नेमकं कशा प्रकारे मतदान होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यासोबतच महत्त्वाचं म्हणजे ज्या प्रकारे आपण पाहायला गेलं तर एक जुलै दोन हजार पंचवीस नंतर मतदार यादीत नाव नोंदणी करणाऱ्यांना मतदानापासून वंचित राहावं लागणार आहे. एकंदरीत आयोगाच्या यादीनुसार शहरातील पस्तीस लाख मतदारांना मतदानाची संधी मिळणार आहे. त्यानुसार पाहायला गेलं तर राज्य निवडणूक आयोगाकडून दिली जाणारी मतदार यादी महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी वापरली जाणार आहे. एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी अंतिम करण्यात आलेली ही यादी ग्राह्य धरली जाणार आहे. त्यानंतर नावनोंदणी केलेल्या मतदारांना महापालिका निवडणुकीत मतदानाच्या हक्कापासून वंचित राहावे लागणार आहे. दरम्यान याआधी महापालिकेच्या निवडणुकीत जिल्हाधिकारी कार्यालयाकडून मतदारांची यादी घेऊन प्रभाग निहाय, मतदान केंद्र निहाय या यादीची फोड केली जात होती. मात्र यावेळी स्थानिक पातळीवरून मतदार यादी घेऊ नये, निवडणुकीसाठी केवळ आयोगाकडून देण्यात आलेली मतदार यादी ग्राह्य धरावी असे आदेश राज्य निवडणूक आयोगाने दिले. त्यामुळे या निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासनाकडून यादी घेतली जाणार नाही. राज्य निवडणूक आयोगाकडून मतदार यादी महापालिकेला मिळाली असून लवकरच ती प्रभाग निहाय विभागली जाणार आहे. महापालिकेच्या निवडणुकीसाठी एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी अंतिम करण्यात आलेली मतदार यादी ग्राह्य धरली जाणार आहे. हीच यादी पुण्यासह अन्य महापालिकांसाठी वापरणार असल्याचं राज्य सरकारनं स्पष्ट केलं आहे. एकंदरीत आपण पाहायला गेलं तर राज्य निवडणूक आयोगानं दिलेल्या आदेशानुसार आता जिल्हा प्रशासनाकडून कोणतीही यादी घेतली जाणार नसून राज्य निवडणूक आयोगाकडून जी यादी दिली जाणार आहे तीच यादी संपूर्णपणे पुण्यासह इतर महापालिका निवडणुकांमध्ये सुद्धा वापरली जाणार आहे. त्यामुळे आता कोणत्या पक्षाला कशा प्रकारे मतदान होतं, प्रभाग निहाय कशा प्रकारे मतदान होतं, कशा प्रकारे मतदानाचं स्तर वाढतं, मतदान किती प्रमाणात होतं, या सगळ्याची माहिती आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.